काय चाली कमाल आहे. चार दिवसावर नवरात्र आली तरी कार्यकर्त्यांच्या ठिकाणा नाही. काय करणार? कधी कधी असं वाटतं पदाचा राजीनामा द्यावा आणि मोकळा व्हावा, पण नाही, जीव राहत नाही. चला आता मलाच हालचाल करायला लागेल. चला पहिला फोन कोणाला लावू? अध्यक्षाला करतो, पण नको, त्यांचा फोन असेल खालच्या आलीला आणि त्या असतील वरच्या आलीला. एक काम करतो, सेक्रेटरीलाच फोन लावतो. हॅलो, अरे दाम्या कुठं आहेस रे?
अरे हाय रे इकडच.
अरे आहेस इकडं, पण नेमका कुठं आहेस?
अरे इकडे म्हणजे इकडेच रे.
मला नक्की सांग तू कुठं आहेस?
ए बबन्या, माझं डोकं नको खाव, काम काय आहे ते सांग.
अरे काम म्हणजे गावकीचं काम आहे रे.
काय गावकीचं काम? मला टाइम नाही, मी बाहेर आहे.
कमाल आहे तुझी, आता बोलला तिकडच आहे आणि गावकीचं काम बोल बोलतोस बाहेर आहे. वा रे वा.
अरे तसा नाही रे, बाहेर माझ्या घरच्या कामात आहे.
बघावा तेव्हा घरची कामा, मग गावाची कामा कोण करणार?
कोण करणार म्हणजे? गावाचा ठेका काय मीच घेतलाय? गावातले बाकी काय सर्व मेले?
अरे मेले नाही, सगळे आहेत, पण तू गावचा सेक्रेटरी ना, आपल्याला जमत नाही, मग पद कशाला घेतलास? नुसते कार्यक्रमात हार तुझ्या घालायला.
ए बबन्या, माझ्या पदावर जाऊ नकोसा. पद काय मी मागून नाही घेतलाय, लोकांनी मला दिलाय.
अरे लोकांनी एवढ्या मानाने पद दिलाय ना, मग पदाला जाग.
बर आता बस झाली भंकस, मुद्द्याचं बोल.
तू एक काम कर, आताच्या आता चावडीवर ये.
ठीक आहे, येतो मी.
अरे ये जामे ये.
काय रे बबन्या, तुला टायमिंग टेबल आहे का नाही? बघाव तेव्हा चावडी वये चावडी वये.
अरे बाबा काय करणार, कसा झाला तरी गावचा उपाध्यक्ष आहे मी.
नाही ते बरोबर आहे. बोल मग आता काय बोलतोस?
अरे नवरात्र चार दिवसावर आली आणि कशाची तयारी नाही.
ती गोष्ट बरोबर आहे, पण ह्याची कलकल अध्यक्षाला नको. खरं म्हणजे कमिटीची मीटिंग, गावकीची मीटिंग अध्यक्षांनी लावायला पाहिजे.
ते बरोबर आहे रे, पण त्यांच्यासारखे आपण पण पदा आहोत ना.
आपण एक काम करूया, अध्यक्षाला फोन करून बोलूया, मग आपण काय ते ठरवू.
अध्यक्षाला तर बोलव, त्याआधी आपल्या गावच्या खजिनदाराला बोलव.
हा रे, तुझी गोष्ट बरोबर आहे. एक काम कर, त्याला फोन लाव रे, फोन लाव.
कोण मी? आणि त्याला फोन? माझा जीव गेला तरी मी त्याला फोन नाही लावणार.
का रे, काय झालं? एवढा कशान फाटला तुमचा?
ते जाऊ दे रे, तू इथं विषय नको. त्याच्याने माझ्या छत्तीस चाकडा आहे.
अरे पण झालं तरी काय?
अरे तो लय मोठा रामायण आहे.
अरे आता तुमच्यामध्ये वाद असतील मग गावचा विकास होईल कसा?
अरे गावासाठी ठीक आहे, पण मला त्याचा काळा तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही.
हे बघ, गावचा विषय राहू दे बाजूला, पहिल्यांदा तुमचा विषय मिटला पाहिजे. अरे तुमची तोंड वाकडी, मग गावचा विकास होईल कसा? थांब, मी अध्यक्षाला पण फोन करतो आणि खजिनदाराला पण फोन करतो. आधी पहिला तुमचा विषय मिटून टाकू आणि नंतर नवरात्रीचा विषय घेऊ.
हे बघ, खजिनदाराला फोन लाव, पण त्याला म्हणाव हिशोबाची डायरी घेऊन ये, नाहीतर ये थलटण्याच. काय रे, काय झाला? आहेत का ठिकाणावर?
हो रे, येत आहेत दोघ जण.
ए बाबन्या, मी तुला सांगतो, त्याच्याकडनं हिशोब बरोबर घे. तो झोंड माणूस आहे, झोंड.
अरे असा कसा बोलतोस? खर्चाचा लिखापटा असतो ना.
अरे खर्चाचा लिखापटा असतो, पण खर्च करणार पण तोच आणि लिहिणार पण तोच. आपला बाबा त्याच्यावर भरोसा नाही.
अरे असा कसा बोलतोस?
अरे तुला काय माहिती, खजिनदार झाल्यापासून त्यांनी घरात काय काय वस्तू आणले तुला माहिती आहे का?
चल तुझा आपला काय पण.
काय पण नाही, मग समजेल तुम्हाला. पण आत्ताच तुला सांगतो, एक एक पैसा हिशोब घ्यायचा.
अरे घ्यायचा म्हणजे असा कसा बोलतोस? मंडल आहे आपला मंडल.
मंडल तुमचं बंडल बांधेल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडल.
अरे तो बघ अध्यक्ष आला.
अध्यक्ष आला, तो कुठं राहिला?
अरे तो पण येईल रे.
कशावर येतोय? घोड्यावर येतोय का?
या या अध्यक्ष साहेब.
अरे काय या या तुम्ही दोघंच, बाकीचे कुठे आहेत?
अहो बाकीची कमिटी मारू द्या, फक्त त्या खजिनदार बालाला येऊ द्या.
येऊ द्या म्हणजे तो कुठे जाणार आहे?
तो कुठं जाणार हाय, तो कुठं कुठं जाईल, काय काय करील, त्याला ठिकाणा लागणार नाही.
अरे तो कुठेही जाईना, काही करेना, आपल्याला काय घेणं देणं?
अहो कुठं कुठं जायला, काय काय करायला हा लागतो ना.
हो, पैसा तर लागतो. अरे त्याचा पैसा तो वापरतो, आपण काय करणार?
हेच तर तुमच्या लक्षात येत नाही. मग हा एवढा पैसा येतो कुठून? गावचा खजिनदार म्हटला का गावचा पैसा त्याच्या हातात. गावासाठी किती वापरला आणि स्वतःसाठी किती वापरला, वर्षाने हिशोबाला बसायचा. गावासाठी खर्च कमी, पण याची वही लिहून लिहून भरून जाते.
अध्यक्ष, तुम्ही एक काम करा, आपण नवरात्रीच्या नंतर बघू. पहिला यांचा काय वाद आहे तो मिटवा.
आला आला साहेब आला.
या या खजिनदार, या या.
राम राम. राम राम.
बघितलं बघितलं, तुम्हाला राम राम केला आणि मला राम राम कराय त्याचा हात मोडला का काय?
मी लायकीच्याच माणसांना राम राम करतो.
ए लायकी कुणाची काढतोस?
ए, ही गावकीची मीटिंग आहे, भांडायची नाही.
अरे दाम्या, मला एक सांग, नेमका तुमचा प्रॉब्लेम काय?
तो या शाण्यालाच विचारा.
हो, मलाच विचारा, कारण तो आडाआडी आहे.
ए अडाणी कुणाला बोलतोस?
ए, तुम्हाला समजतं का नाही? जा बस.
बरं बल्या, तूच सांग नेमका काय झाला?
बरं ठीक आहे, मीच सांगतो. बरं मला एक सांगा, आपल्या ग्रामपंचायतने सगळ्यांना नळ दिले आहे ना?
हो दिलाय.
मग ह्याची बायको त्याचा नळ सोडून माझ्या नळावर पाणी भरायला काय येते?
नाही नाही बबन्या, तुझ्या बायकोची चुकी आहे.
ओ अध्यक्ष, एकतर्फी नाही करू नका, माझं पण ऐकून घ्या. मला मान्य आहे माझी बायको त्याच्या नळावर जाते, पण त्याच्या बायकोने माझा नळ मोडलाच का?
ए बल्या, बघा मग तुझ्या बायकोची चुकी आहे.
अहो अध्यक्ष, जाऊ द्या हो, आता काय आहे तर तुम्हीच विषय मिटून टाका.
हे बघा, आता तुम्हाला सांगतोय, उद्यापासून तुमच्या दोघांच्या बायकांना माझ्या नळावर पाणी भरायला पाठवा, समजलं?
ओ अध्यक्ष, तुम्हाला शिस्त आहे का?
हो अध्यक्ष, तुम्हाला काय बोलायची शिस्त आहे का?
ओ अध्यक्ष, आम्ही आमचं बघू, गावकीचा काय विषय तो घ्या.
अरे गावकीचा विषय म्हणजे काय, आपला हिशोबच आहे.
आपल्या गावकीचे किती पैसे होते आणि किती खर्च झाले ते खजिनदाराने दाखवावा.
अरे हिशोब म्हणजे काय? आपल्याकडे पैन पैनचा हिशोब आहे.
चल बाबाल्या, वाचून दाखव.
नीट ऐका, गावकीचे एक लाख रुपये बाकी होते.
बरोबर.
बरोबर.
त्यातले शिमग्याला पंचवीस हजार रुपये खर्च झाले.
बरोबर.
बरोबर.
गणपतीला पंचवीस हजार खर्च झाले.
बरोबर.
बरोबर.
आणि माझ्या मेवणीच्या लग्नाला पंचवीस हजार रुपये खर्च झाले.
बरोबर.
बरोबर.
आणि आता पंचवीस हजार रुपये बाकी आहेत.
बरोबर.
बरोबर.
आणि ते पंचवीस हजार रुपये माझ्या बायकोच्या नावावर आहेत.
बरोबर.
बरोबर.
हिशोब पटला ना तुम्हाला?
बरोबर.
बरोबर.
अरे तुमच्या काय डोका फिरलाय काय?
हा, आता तुला काय झाला?
अरे काय झालं म्हणजे काय, तुम्हाला हिशोब कळतो का?
अरे हा येडा आहे का? याला गणित येतो का नाही?
बघ ना, नाहीतर काय, पहिला गेले शिमग्याला पंचवीस हजार, गणपतीला पंचवीस हजार गेले, मेवणीच्या लग्नाला पंचवीस हजार गेले आणि पंचवीस हजार बायकोच्या नावावर जमा आहेत. अजून काय सांगायचं तुला?
अरे याने कुणी रे अध्यक्ष केली?
का का
अहो तुम्हाला हिशोब कळतो का?
बरं, आता आम्हाला नाही करत, मग तू सांग हिशोब.
अरे देवा, आता यांना कसा सांगू? ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे हिशोब बरोबर आहे. आता एक काम करा, लाखामधले पंच्याहत्तर हजार गेले, पंचवीस हजार बाकी आहेत ना, ते आता माझ्या मेवणीच्या लग्नाला मला द्या.
ए, तुझी मेवणी काय अख्ख्या गावाची मेवणी आहे काय?
माझी मेवणी अख्ख्या गावाची नाही. ह्यानी माझ्या मेवणीच्या लग्नाला पंचवीस हजार खर्च केला, मग त्याची मेवणी अख्ख्या गावाची होती का?
हा रे चला, हे पण खरं आहे.
हा रे, माझ्या सारा लक्षातच आला नाही.
त्याने आता गाव जरी विकून खाल्लं ना तुमच्या लक्षात येणार नाही.
ते काय नाही, मेवणीच्या लग्नामध्ये पंचवीस हजार घेतलेस ते आणि बॅलन्स आहेत ते बायकोच्या नावावरती पंचवीस हजार दे, उद्याच्या उद्या मिटिंगला जमा कर.
नाहीतर गाठ आमच्याशी आहे.
अरे मी उद्याच्या उद्या कुठं आणू?
का मेवणीच्या लग्नात लय उतार नाचत होतास?
हे खर्च पण तसाच केलाय.
तुझा नाही गावकीचा केलास ना.
कुणाचा काय असे ना, पण केला ना.
ए शानिया, ते काय नाही, उद्याच्या उद्या पैसे जमा कर.
जोपर्यंत पैसा जमा करत नाही तोपर्यंत नवरात्रीचं आयोजन करायचं नाही.
एकदा काय आणि पैसा जमा केला की ह्याच्या हातावर नारळ द्या आणि ह्याचा रामराम द्या.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.